नमस्कार मंडळी, welcome to Royal SwatiYogesh blogs. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि रात्रीची वेळ आहे मित्रांनो, परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. आता रात्रीचे 11 वाजलेले, आत्ता जस्ट जेवण झालं माझं. तुम्ही बघू शकता किती वाजलेले आहेत, 11 वाजून 10 मिनटं. तर आपण निघालेलो आहोत घराच्या बाहेर. हे आहे माझी बिल्डिंग, तर याच्या टॉप फ्लोअरला आपण राहतो. तर कधी वेळ भेटला तर तुम्हाला नक्कीच मी माझ्या घरातली व्ह्यूज दाखवेल की घर कसं आहे, काय काय नाही. तर आपल्या घराच्या बाजूला, एक्झॅक्ट बाजूला इथं लाईट रेल आहे. तर आपण आता लाईट रेलवर न जाता आपण वॉक करून जाणार आहोत सिटीमध्ये. तर आपण सिडनीची लाईफस्टाईल कशी असते रात्रीची, तर ती आपण आज बघायचा प्रयत्न करणार आहोत. तर चला जाऊया सिटीमध्ये. आपल्या बाजूला हे बघू शकता कन्व्हेन्शन सेंटर आहे, इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर. आणि या साईडला बघू शकता गव्हर्नमेंटची पार्किंग आहे. बघू शकता मित्रांनो किती सुंदर व्ह्यू येतोय. माझ्या मागे पूर्ण व्ह्यू चेक करा तुम्ही, किती जबरदस्त दिसतंय नाही का. ओ my goodness, अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. तुम्ही बघू शकता इथं प्रोजेक्शन पण चालू आहे. पण आता जॉर्ज स्ट्रीटवर आलेलो आहे आणि जॉर्ज स्ट्रीटवर तुम्ही बघू शकता अक्षरशः एक दोन माणसं कुठेतरी दिसले तर दिसले, एवढी शांत आहे सिटी नाही का. माझ्या मागे ट्रेन येते मित्रांनो, तर ट्रेन पण तुम्ही बघू शकता अक्षरशः पूर्ण खाली आहे. आणि आत्ता फक्त 11:30 वाजलेले आहेत सिटीमध्ये. तर 11:30 वाजेला जर का ही पोझिशन आहे तर तुम्ही विचार करू शकता की सिटी किती शांत आहे. आणि याला अजून थोडा वेळ लागेल, कारण क्रिसमस नंतर कमीत कमी 20 ते 25 दिवस सिटी अशीच शांत असते. आपण सिटीच्या एकदम मेन रोडवर उभे आहोत. एवढ्या शॉपमध्ये फक्त मला एक केमिस्टचं शॉप ओपन दिसतंय, बाकी तर सगळे क्लोज झालेले. एवढ्या रात्रीचं सगळे शॉप्स बंद झाले मित्रांनो. आणि फक्त तुम्ही हे बघू शकता TSG shop open आहे, जे टोबॅको स्टेशन आहे. टोबॅको स्टेशन म्हणजे हे ऑथराइज्ड टोबॅको डीलर्स आहे, हेच लोक ऑस्ट्रेलियामध्ये सिगरेट विकू शकता. इथं तुम्ही सिगरेट जर का विकायचे असले ना तर असं कुठल्याही शॉपमध्ये नाही विकू शकत, तर तुम्हाला लायसन्स पाहिजे. आणि असे पर्टिक्युलर शॉप्स असतात की त्यांच्याकडे लायसन्स असतं, तेच फक्त सिगरेट वगैरे विकू शकतात. आपण आता रोड क्रॉस करून जाऊयात पुढं. मला नाही वाटत ह्या साईडला काही क्राऊड आहे. आपण आता रोड क्रॉस करून पलीकडे जाऊया, त्या साईडला बघूया तिकडं काही क्राऊड मिळतो का आपल्याला बघण्यासाठी. काही पार्टीज वगैरे चालू असल्या तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो, पण I don't think so की काही चालू असेल. सिटी खूप शांत आहे आज. माझ्या मागे अजून एक टोबॅकोचं शॉप ओपन आहे. तर रात्रीचे मला वाटतं सगळे फक्त टोबॅकोचे शॉप ओपन आहेत आता, तर बाकीचे शॉप्स क्लोज झालेले आहेत. सिटीमध्ये एक चांगली गोष्ट अशी मित्रांनो की सिटीमध्ये आजूबाजूला सगळे बाकडे केलेले आहेत, तुम्ही बघू शकता बसण्यासाठी. आणि इथं सेंटरमधून ट्रेन जाते आणि साईडला सगळे खाण्यापिण्याचे शॉप्स ओपन केलेले आहेत. सेंटरला इथं पाणी पिण्यासाठी जागा केलेली आहे. हे बघा, माणसांना पिण्यासाठी इथून पाणी येतं आणि डॉग्सला पेट्स असले तर इथून पाणी पिण्यासाठी इथं जागा आहे बघा.
तर अशी चांगली सोय करून ठेवलेली आहे सिडनीमध्ये, अतिशय सुंदर. समोर बघू शकता मित्रांनो, एक सिडनीचा क्लब एक चालू आहे आणि त्याच्या बाजूला एक बार चालू आहे. I think बारच असेल तो, की तिथं जपानचा आणि ऑस्ट्रेलियाचा फ्लॅग लागलेला आहे. याचा अर्थ की तो ओनर जॅपनीज आहे. तर जॅपनीज ओन आणि हे चायनीजचं आहे. इथं बघू शकता विंग वॉंग काही लिहिलेलं आहे, तो ओनर आहे. आणि या साईडला जे जॅपनीज फ्लॅग आहे तर त्याचं नाव आहे चिअर्स. तर हे 1988 साली ओपन झालेलं आहे नाही का. तर खूप छान छान सुंदर असे बार्स आहेत. समोर एक पब आहे मित्रांनो, पब बघू शकता, त्याच्यावर गांधीजीचे 3 बंदर बसवलेले आहेत. ह्या पबमध्ये ना मित्रांनो अक्षरशः गर्दी माहत नाही, पण आता तुम्ही बघू शकता सेक्युरिटी सोडून एखाद दोन माणसं फक्त तिथं दिसत आहेत नाही का. पूर्ण पब खाली आहे. इकडं पण बघू शकता पूर्ण रोड खाली आहेत. आत्ताशी एक टॅक्सी दिसली मला इथं रोडवर, टॅक्सीसुद्धा दिसत नव्हते मगाशी. तर रात्रीचे 12 साडेबारा वाजत आलेले आहेत. आता आपण बऱ्याच वेळपासून सिटीमध्ये फिरतोय, सिटी दाखवायचा प्रयत्न करतोय, पण सिटी पूर्ण शांत आहे आज. आपण आता जॉर्ज स्ट्रीटवर होतो. आता आपण एक काम करूया, जॉर्ज स्ट्रीटवरून आपण सरळ आता कॅम्बल स्ट्रीटवर जाऊया. कॅम्बल स्ट्रीटवर ॲटलिस्ट थोडीफार गर्दी असेल असा माझा अंदाज आहे, कारण तिथं पण बरेचसे छान छान क्लब्स, पब्स, बार्स आहेत. तर ॲटलिस्ट तुम्हाला क्राऊड तरी बघायला मिळेल नाही का तिथं. तर आपण रोडने न जाता आपण डायरेक्ट शॉर्टकट जाऊया. आपण मॉलच्या आतून एंटर करून त्या साईडने निघूया. समोर एक वेंडिंग मशीन दिसते मित्रांनो, काहीतरी खाण्यासाठी असेल तिथं. तर आपण जाऊन बघूया आपल्याला काय खायला मिळतं इथं. हो शीट, I think हे पॉकीमॅनचं आहे. पॉकीमॉन तुम्हाला माहिती असेल ना मित्रांनो, पॉकीमॉनचे कार्ड्स, पॉकीमॉनचे किचन्स वगैरे इथं सगळं ते आहे. <laughs> तर आपण काही इथं पैसे वेस्ट करणार नाही, आपण जाऊया सरळ बाहेर. आता बाहेर आलेलो आहे आपण शॉर्टकटमध्ये, आपण डायरेक्ट आता कॅम्बल स्ट्रीटवर आलेलो आहोत. माझ्या मागे बघू शकता तुम्ही कॅम्बल स्ट्रीट. तर कॅम्बल स्ट्रीटचा पण व्ह्यू तुम्ही बघून घ्या. काहीच नाही आहे मित्रांनो, पूर्ण शांत आहे. मला असं वाटतं की आज सिटी फिरण्यात काही मजा नाही आहे, आज सिटी फिरण्यात काहीच मजा नाही आहे. तर सिटी फिरण्यासाठी आपण परत एखादा दिवस चूज करूया आणि असंच रँडमली आपण सिटीमध्ये येऊ आणि बघू की सिटीचा क्राऊड कसा आहे. हा एक प्रयत्न होता मित्रांनो की ऑस्ट्रेलियाचे रोड्स कसे असतात, इथं रात्रीचा क्राऊड कसा असतो, पार्टी, क्लब्स, पब्स वगैरे कसे असतात. पण सिटी क्वाईट असल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आपण मिस केलेल्या आहेत. पण नो डाऊट की आपण लवकरच परत नवीन एक व्हिडिओ बनवणार आहोत सिटीची, रात्रीचं नाईट पार्टीज वगैरेची पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर नेक्स्ट टाईम आपण लवकरच भेटू आणि अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Royal SwatiYogesh ब्लॉग्सला फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायलाही विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye bye. Road साफ करणाऱ्या गाड्या फिरायला लागलेल्या आहेत मित्रांनो आता, कारण 12:30 1 वाजत आलेला आहे आता रात्रीचा, बराच वेळ झालेला आहे.